नमस्कार, आज आपण उभे आहोत दादरच्या शिवाजी पार्क येथील स्वर्गीय meenatai thackeray यांच्या पुतळ्यासमोर. खरं तर काल या ठिकाणी जो प्रकार घडला त्या प्रकाराने संपूर्ण शिवसैनिक जे आहेत ते संतप्त झालेले आहेत. एका अज्ञात समाजकंटकाकडून या पुतळ्याला लाल रंग फासण्याचा प्रयत्न करण्यात आला. आता या पुतळ्याची पाहणी करण्यासाठी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे हे या ठिकाणी येऊन गेलेत. आज संध्याकाळपर्यंत उद्धव ठाकरे सुद्धा या ठिकाणी येणार असल्याची माहिती आपल्याला मिळते. परंतु हा सगळा जो प्रकार आहे, घडलेला जो प्रकार आहे, त्या प्रकाराबद्दल संताप व्यक्त केला जातोय. खरं तर जेव्हा 1995 साली मीनाताईंचं जेव्हा निधन झालं होतं त्यानंतर त्यांच्या स्मृतीला अभिवादन म्हणून, सलाम म्हणून हा पुतळा उभारण्यात आला होता आणि ह्या जो लाल रंग फासण्याचा प्रयत्न केला गेला आहे तो फक्त या पुतळ्याचा अपमान नसून संपूर्ण ठाकरे परिवाराचा अपमान आहे असं म्हटलं जात आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्नी meenatai thackeray यांना माँसाहेब म्हणून संबोधतात आणि शिवसैनिकांच्या मनात त्यांच्याबद्दल अत्यंत आदर आपल्याला पाहायला मिळतोच आहे. आणि आता या घडीला फक्त विरोधकांकडूनच नाही तर सत्ताधारी पक्षांकडून सुद्धा या प्रकाराचा विरोध, निषेध व्यक्त केला जातोय. सदा सरवणकर यांनी पोलीस यंत्रणेला सूचना दिल्या आहेत काम करण्यासाठी. आपण पाहतोय की इकडे खरं तर 5-5 CCTV जे आहे ते लावलेले आहेत, परंतु या एकाही CCTVचा जो अँगल आहे तो या पुतळ्यासमोर नसल्यामुळे सुरक्षा यंत्रणेवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. खरं तर हा जो परिसर आहे तो अत्यंत गजबजलेला परिसर आहे. अगदी पहाटेपासून ते रात्रीपर्यंत या परिसरामध्ये आपल्याला वाहतुकीची वर्दळ दिसते किंवा प्रवाशांची सुद्धा वर्दळ आपण पाहू शकतो. परंतु असं असून देखील या परिसरात हा प्रकार घडला आहे हे अत्यंत घृणास्पद समजलं जात आहे. आणि आता जे ठाकरे गटाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचा असा संशय आहे की हा जो प्रकार आहे तो सत्ताधारी पक्षातल्याच कोणीतरी घडवून आणला असावा. कारण आपल्याला माहिती आहे की काही दिवसांपूर्वीच भारत विरुद्ध पाकिस्तान सामना झाला आणि या सामन्याच्या निषेधार्थ ठाकरे गटाच्या महिला आघाडीने माझा देश माझं कुंकू हे अभियान राबवलं होतं. खरं तर ह्या अभियानाची चीड म्हणून हा प्रकार केला गेला आहे का असा संताप व्यक्त केला जातोय, असा संशय व्यक्त केला जातोय. या प्रकरणाचा जो तपास आहे तो पोलीस यंत्रणेकडून सुरू आहे. येत्या काही काळातच यामागे ही घटना कोणी केली आहे याचं जे उत्तर आहे ते आपल्याला मिळेलच. माहिती आहे कधी घडली आहे घटना आणि तुम्हाला कधी माहिती मिळाली?
हे शाखा प्रमुख अजित कदम साहेब आहेत, ह्यांना फोन आला. आम्ही प्रबोधनकारांच्या इथे होतो कार्यक्रमाला, आज जयंती असल्यामुळे, आणि ह्यांनी मला सांगितलं चल आपण जाऊया म्हणून. आम्ही इथे आलो तर इथे सगळं रंग उडवलेला होता, लाल कलरचा ऑइल पेंट कोणतरी. हे लगेच गाडीवरनं गेले, त्यांनी थिनेर आणि ते कपडा वगैरे आणला आणि आम्ही साफसफाई करायला सुरुवात केली. मग तेवढ्यात पोलीस आले, पोलिसांनी मग ते तर अंदाज असा आहे 6:15 नंतर हे 8:30पर्यंत, म्हणजे आम्हाला 8, 8:30ला कळलं, म्हणजे त्याच्या आधी या 2 तासातच काहीतरी घडलेलं आहे.
अहो ताई, आता इथे असलेल्या महिलेवर अत्याचार होत आहेत maharashtra त. हा कलर टाकणं तर खूप लांबची गोष्ट. सुरक्षित आहे का maharashtra आणि maharashtra तले स्त्री, हे तुम्हीच सांगा, आम्ही कुठे सांगू तुम्हाला.
मला वाटतं आम्ही जे सिंदूर या ज्या प्रकारे आम्ही आंदोलन केलं याच्या विरोधात, तुमच्या मॅचच्या विरोधात आणि सरकारनी ज्या प्रकारे सगळं घेऊन जात आहेत पुढे, ज्या प्रकारे आम्ही आंदोलन केलं, I think त्याच्याच विरोधात हे सगळं करण्यात म्हणजे लाज वाटली पाहिजे. तिडीक जाण्यासारखी गोष्ट आहे, खूपच लज्जास्पद अशी गोष्ट आहे. meenatai thackeray म्हणजे आमच्या मा या आमच्या सगळ्यांचं प्रेरणास्थान आहे, श्रद्धास्थान आहे. आणि मला वाटत नाही की फक्त आमच्याच पक्षाचं नाही तर हे अख्खं maharashtraचं श्रद्धास्थान आहे. त्यांच्या स्मारकाबरोबर असं काहीतरी करणं हे फारच फारच निंदनीय आणि घाणेरडी अशी गोष्ट आहे.
आता हे काय डरपोक लोक आहेत सरकारमध्ये बसलेले, त्यांचं जे षडयंत्र आहे, कारण का शिवसेनेतर्फे जो माझं कुंकू माझा देश जे महिला आघाडीने उपक्रम आणि कार्यक्रम राबवला त्याला जनतेतून प्रतिसाद मिळाला. तसंच ज्या परिवाराला याची बाधा झालेली आहे किंवा त्यांचे शरण पत्करलं त्यांनी मरण पुलगाम हल्ल्यामध्ये, पहलगाम हल्ल्यामध्ये, त्यांच्या कुटुंबियांनी पण सांगितलेलं आहे की भारत पाक जो सामना झाला त्याला खेळायला नाही पाहिजे होता आणि त्याचा निषेध नोंदवणं गरजेचं होतं. त्यामुळे कुंकू माझं कुंकू माझा देश हा जो कार्यक्रम महिला आघाडीने शिवसेनेचा दिला आणि जनतेने जो प्रतिसाद दिलेला आहे त्याचंही चीड म्हणा, त्यांच्या मनात असलेली खदखद आहे म्हणा, ती त्यांनी दर्शवलेली आहे आणि ती लपून दर्शवलेली आहे. शिवसेना कुठलाही कार्यक्रम करते ती उघडपणे करते आणि समोरासमोरून रस्त्यावर करते.
नाही, आम्ही तर आमचं काम केलेलं आहे. विरोधी पक्षात आहोत. विरोधी पक्षात असल्यामुळं प्रत्येक सरकारची जी चूक आहे ती सरकारची चूक उजागर करणं, ती हे करणं आणि त्याच्यावर हल्लाबोल करणं हे आमचं काम आहे. आमचं कामही मी केलं आहे. मग आता हे कुणी केलं आहे, उंगली उठवणं आणि हे भ्याडांचं काम आहे. भ्याड लोकच अशी कामं करतात. जर हिंमत असेल तर आमच्यासारखे आम्ही आजही तयार आहोत. तुम्ही करा, आजही आम्ही येऊन दोन हात करायला तयार आहोत.